नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व अंशकालीन स्त्री परिचर पी टी एल यांना ह्या व्हिडिओच्याद्वारे आवाहन करतो की महाराष्ट्रात अंशकालीन स्त्री परिचारांच्या बाबतीत कृती समितीच्या वतीने, आयटकच्या वतीने आपल्या मोबदल्यामध्ये वाढ व्हावी यासाठी सातत्याने प्रयत्न आपण करत आहोत. आपण सहाशे रुपये, बाराशे रुपये, अठराशे रुपये, तीन हजार यासाठी सुद्धा अनेक वेळा संघर्ष करावा लागला, परंतु आत्ताच्या मिनिटाला गेले वर्षभर जे आपण प्रयत्न करत आहोत त्यामध्ये सहा हजार रुपयाचा एक प्रस्ताव तयार आहे. दुसरा अर्धवेळ कर्मचारी तुम्ही आहात म्हणून एक अठरा हजारचा प्रस्ताव हा आरोग्य विभागाने मंत्रिमंडळाकडे पाठवलेला आहे, अशी माहिती सातत्याने आम्हाला देण्यात आलेली आहे. निलेश दातखिळे असतील, नामदेवराव चव्हाण असतील, मी असेल, सातत्याने आम्ही हे सर्व पाठपुरावा करत आहोत. आज आपल्याला अपेक्षा होती की आशांचं झालं, आमचं का झालं नाही? तर भगिनींनो, आपला पाठपुरावा सुरू आहे, अजूनही काही निर्णय होण्याची शक्यता आहे. म्हणून आता अंशकालीन स्त्री परिचारांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे यासाठी आपण सर्व प्रयत्न करत आहोत आणि म्हणून निराश न होता आपला पाठपुरावा सुरू आहे, लवकर आपलाही निर्णय होईल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आता अंशकालीन स्त्री परिचारांची सीमा संपलेली आहे हे सरकारने समजून घेतलं पाहिजे आणि लवकर अंशकालीन स्त्री परिचारांना शंभर रुपये रोजाने फक्त काम करून घेतलं जातं, हा मोठा अन्याय आपल्यावरती आहे. मात्र सरकार बोलतंय पण कृती होत नाही, म्हणून आमची विनंती आहे आचारसंहितेच्या आधी अंशकालीन स्त्री परिचारांना त्वरित न्याय द्या. फार मोठी संख्या नाही, महाराष्ट्रामध्ये बारा हजारच फक्त अंशकालीन स्त्री परिचर आहेत, तर त्याचा विचार शासनाने लवकर करून त्यांना न्याय द्यावा. अंशकालीन स्त्री परिचर बघितल्यानं सांगू इच्छितो की आज तुमचाच नाही तर ग्रामरोजगार सेवक असतील, संगणक परिचालक असतील, गटप्रवर्तक असतील, यांचेसुद्धा प्रश्न अजून प्रलंबित आहेत, संगणक परिचालकांचे प्रश्न प्रलंबित आहेत. म्हणून आपले हे सगळे प्रश्न मार्गी लावण्यासाठी सातत्याने प्रयत्न आयटक करत आहे. आशांचा निर्णय झाला त्याबद्दल आपल्याला आनंद आहे, परंतु अंशकालीन स्त्री परिचर जे अतिशय वीस वीस तीस तीस वर्ष काम करतात, आपल्यावरील अन्यायसुद्धा लवकर दूर व्हावा यासाठी आपण प्रयत्न करूया, तो पाठपुरावा करूया. जर सरकारने अंशकालीन स्त्री परिचारांचा न्याय जर आचारसंहितेपूर्वी दिला नाही तर आचारसंहितेच्या नंतर मात्र सर्व राज्यातल्या अंशकालीन स्त्री परिचारांना एकत्र करून जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत निर्धारचा लढासुद्धा सर्व कृती समिती आम्ही करू असा आपल्याला या ठिकाणी आश्वासित करतो. आणि येणाऱ्या काळात अंशकालीन स्त्री परिचारांचा प्रश्न तीन हजारचा मोबदला सहा हजार रुपयाचा होणाऱ्या फाईलची सही झाली पाहिजे आणि अठरा हजार रुपयाच्या बाबतीतला सुद्धा निर्णय झाला पाहिजे, यासाठी पाठपुरावा आम्ही करू. इतकंच आपल्याला सांगतो. खूप फोन महाराष्ट्रातनं येत आहेत म्हणून आपल्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे, म्हणून आपल्याला विनंती करेल, याआधी लढलेलो आहोत, या पुढच्या काळातसुद्धा लढणार आहोत, इतकाच विश्वास तुम्हाला देतो आणि आपली एकजूट कायम ठेवा, लढणाऱ्यांचा आपण विजय होणार आहोत इतकंच सांगतो. सर्वांना जय भीम, लाल सलाम, एकजूट ठेवा. अंशकालीन स्त्री परिचर एकजूट जिंदाबाद.